नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यामध्ये जुडलेले तमाम एक लाख दहा हजार प्रशिक्षणार्थ्यांना एक विनंती आहे. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला मुंबई आझाद मैदानावर मोर्चा नेणार आहे अशी सगळीकडे चर्चा सुरू आहे, पण याच्या काही गांभीर्यपूर्ण गोष्टीवर लक्ष देणे खूप गरजेचे आहे. ज्यामध्ये तुम्ही म्हणताय सोळा जानेवारीला मोर्चा निघणार, पण हा मोर्चा कोणाच्या मार्गदर्शनाखाली नेणार, यामध्ये कोणाच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा चालणार आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री मंगल प्रभात लोढा याची परवानगी भेटली आहे का? त्यांचा काहीतरी जी आर काहीतरी पत्र भेटलेलं आहेत का? हे प्रशिक्षणार्थी कोणाच्या बळावर तिथं मोर्चा करणार आहेत? हे खूप महत्त्वाची बाब आहे. हे सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी गांभीर्यपूर्ण गोष्ट आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारची प्रशिक्षणार्थ्यांची राहण्याची खाण्याची सोय नाही तिथं, मग प्रशिक्षणार्थी करतील काय? या हे पण महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रशिक्षणार्थी फक्त म्हणताय सगळीकडे सोळा जानेवारी आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात मोर्चा होणार आहे, पण तिथं कोणाच्या सानिध्यात तुम्ही राहणार आहे, कोणाच्या सानिध्यात तिथं मार्गदर्शन करून तुम्ही मोर्चा तिथं नेणार आहेत, हे महत्त्वाच्या बाबी आहेत. फक्त सगळीकडे चर्चा करून चालणार नाही, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री मंगल प्रभात लोढा यांना कोण सांगेल की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा इथे मोर्चा सुरू आहे किंवा याचं त्यांच्यापर्यंत माहिती कोण देणार? जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन, याचा पाठपुरवठा करेल का, याला ते मदत करेल का? तर हे पण खूप महत्त्वाची बाब आहे. फक्त मोर्चा करायचा म्हणून करायचा असं चालणार नाही. याच्या खूप साऱ्या अटी नियम असतात, तर ते तुम्ही फॉलो करताय का, हे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या सर्व बाबी, याचं कुठलं पत्र, कुठला जी आर निघालेला आहेत का, या सगळ्या बाबी महत्त्वाच्या आहेत. या सर्व जर बाबी होत असेल तरच सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला मोर्चा होऊ शकतो, नाहीतर अन्यथा फक्त प्रशिक्षणार्थी सगळे चलो मुंबई चलो मुंबई म्हणून चालणार नाही. तर सगळ्या बाबी जर होत असेल तरच तिथं मोर्चा नेऊन फायदा आहे आणि तिथं मोर्चा न्यावा, अन्यथा तिथं कुठल्याही बाबीचा मोर्चा वगैरे नेण्याची गरज नाहीये. सर्व गोष्टी जर नियमाचं पालन करून, नियमाचे काटोकारपणे पालन करून सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी जर केलं तरच तुम्ही मोर्चा न्या, अन्यथा तिथं मोर्चा नेऊन फक्त गोंधळ वगैरे होऊन तिथं काही उपयोग नाहीये. तर सर्व नियम सर्व अटी मान्य होत असेल आणि सर्व प्रशासन आपल्याला सहकार्य करत असेल तरच तुम्ही हे मोर्चा न्या. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांना गोंधळ होणार नाही. फक्त चलो मुंबई चलो मुंबई सोळा जानेवारीला असं करून चालणार नाही. हे जर सर्व जी आर वगैरे निघालेला असेल आणि सर्व नियम अटी मान्य असेल, सरकार आपल्याला प्रशासन सहकार्य करत असेल तरच सोळा जानेवारीला मोर्चा न्या, अन्यथा नेऊ नका, अशी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे. धन्यवाद.